धर्मांनुसार चार धाम म्हणजे बद्रीनाथ, द्वारका, रामेश्वरम आणि पुरी. असं मानलं जातं की जेव्हा भगवान विष्णू चार धामांवर स्थायिक झाले तेव्हा ते प्रथम बद्रीनाथला गेले, तिथे स्नान केलं. त्यानंतर गुजरातमधल्या द्वारकेला गेले, तिथे कपडे बदलले. द्वारकेनंतर त्यांनी ओडिशातल्या पुरी इथे भोजन केलं आणि शेवटी तामिळनाडूतल्या रामेश्वरम इथे विश्रांती घेतली. पुरीत भगवान श्री जगन्नाथांचं मंदिर आहे. पुराणांमध्ये भगवान विष्णूंचे 24 अवतार सांगितले गेलेत. त्यातलाच एक अवतार म्हणजे भगवान जगन्नाथ असं म्हटलं जातं. पुरीच्या या मंदिरात भगवान जगन्नाथ, त्यांचा भाऊ बलभद्र, त्यांची बहीण सुभद्रा यांच्या लाकडी मूर्ती आहेत. अशी श्रद्धा आहे की श्रीकृष्णाने आपले शरीर सोडलं आणि अंत्यसंस्कार केले तेव्हा शरीराचा एक भाग वगळता त्यांचं संपूर्ण शरीर 5 तत्वांमध्ये विलीन झालं. श्रीकृष्णाचं हृदय जिवंत माणसासारखं आजही धडधडतंय आणि हे हृदय अजूनही भगवान जगन्नाथांच्या लाकडी मूर्तीच्या आत आहे. पण याच लाकडी मूर्ती दर 12 वर्षांनी बदलल्या जातात. हेच भगवान जगन्नाथ दरवर्षी 15 दिवस आजारी पडतात. इथल्या रहस्यमय सिंहद्वार आणि त्याच्या मान्यतेमुळे या मंदिरावर विमानं आणि हेलिकॉप्टर उडायलाही मनाई आहे. जगन्नाथ मंदिराची सावली आजपर्यंत कोणालाच दिसली नाही. बरं हेच नाही तर मंदिरावरचा ध्वज नेहमी वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने फडकतो. एखाद्या दिवशी हा ध्वज बदलला नाही तर कदाचित पुढची 18 वर्ष मंदिर बंद राहील असंही म्हटलं जातं. या जगन्नाथ देवाची यात्रा निघायच्या आधी सोन्याच्या झाडूने संपूर्ण रस्त्याची स्वच्छता केली जाते. मंदिराच्या स्वयंपाकघराचं रहस्य तर अजूनही समोर आलेलं नाहीये. या जगन्नाथ मंदिराशी संबंधित अशा अनेक कथा आहेत ज्या शतकानुशतकं एक रहस्य बनून राहिलेल्या आहेत. लवकरच सुरू होत असलेल्या जगन्नाथ यात्रेबद्दल आणि मंदिराबद्दल असलेली ही रहस्य जाणून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी रसिका नानल आणि तुम्ही बघताय LagavBatti. जगन्नाथ यात्रा का काढतात? तर पद्मपुराणानुसार भगवान जगन्नाथांच्या बहिणींनी एकदा हे शहर पाहण्याची इच्छा व्यक्त केलेली. तेव्हा जगन्नाथ आणि बलभद्र यांनी त्यांची प्रिय बहीण सुभद्रा यांना शहर दाखवण्यासाठी रथावर सोडलं. दरम्यान ते गुंडीच्या इथे मावशीच्या घरीही राहिले आणि इथे 7 दिवस राहिले. तेव्हापासून जगन्नाथ यात्रा काढण्याची परंपरा सुरू आहे. यानुसार आषाढ महिन्यातल्या शुक्ल पक्षातल्या द्वितीयेपासून जगन्नाथ रथयात्रा सुरू होते. या यात्रेच्या 15 दिवस आधी भगवान जगन्नाथ आजारी पडतात. ज्येष्ठ महिन्यातल्या पौर्णिमेला भगवान जगन्नाथांना 108 मडक्यांनी शाही स्नान घातलं जातं, त्यामुळे ते आजारी पडतात अशी मान्यता आहे. नंतर त्यांच्यावर उपचार सुरू होतात. उपचारादरम्यान मंदिराचे दरवाजे 15 दिवस बंद असतात. यानंतर भगवान स्वस्थ होतात आणि मग 16व्या दिवशी परमेश्वराला सजवलं जातं आणि मगच मंदिराचे दरवाजे उघडले जातात. मग जगन्नाथ देवांची यात्रा निघायच्या आधी रथयात्रेचा मार्ग सोन्याच्या झाडूंनी स्वच्छ केला जातो. जगन्नाथ रथयात्रा सुरू झाल्यापासून राजांचे वंशज परंपरेने रथयात्रेनुसार झाडू मारतात. या झाल्या यात्रेबद्दलच्या खास गोष्टी, पण हे जगन्नाथ मंदिर आणि त्याबद्दल अनेक रहस्यमय गोष्टी आहेत ज्या तुम्हाला माहिती असायला पाहिजेत.
पहिलं रहस्य मूर्त्यांचं. लाकडी मूर्त्या दर 12 वर्षांनी बदलल्या जातात. या मूर्त्या बदलण्यापासून ते बांधण्यापर्यंतची प्रक्रिया अत्यंत गुप्त ठेवण्यात येते. या मूर्ती कडुलिंबाच्या लाकडापासून बनवल्या जातात. या झाडांची निवड मंदिराचे मुख्य महंत स्वतः करतात आणि त्यातली पहिली अट असते की झाड 100 वर्ष जुनं असावं. हे कडुलिंबाचं झाड पूर्णपणे पवित्र ठिकाणी वाढलेलं पाहिजे. मग त्या लाकडापासून बंद खोलीत मूर्त्या बनवल्या जातात. त्या मूर्त्या बदलताना संपूर्ण शहरातले दिवे बंद केले जातात. मंदिराभोवती पूर्ण अंधार असतो. मंदिराबाहेर CRPFची सुरक्षा तैनात केली जाते. मंदिरात कोणालाही प्रवेश बंदी असते. जो पुजारी मूर्त्या बदलत असतो त्याच पुजाऱ्याला फक्त मंदिरात प्रवेश दिला जातो. दुसरं रहस्य मूर्त्यांमध्ये असलेल्या ब्रह्मद्रव्याचं. जुन्या मूर्त्यांच्या जागी नवीन मूर्ती बसवल्या जातात, पण या मूर्त्या बदलताना त्यांच्या आतलं जुन्या मूर्तीतून ब्रह्मपदार्थ काढून नवीन मूर्तीमध्ये ठेवलं जातं. पण हा ब्रह्मपदार्थ काय आहे हे मूर्ती बदलणाऱ्या पुजाऱ्यांनाही माहीत नसतं. ब्रह्मपदार्थ कोणी पाहिल्यास त्याचा मृत्यू होईल अशी श्रद्धा आहे, म्हणून पुजाऱ्यांच्या डोळ्यांवर पट्टी बांधली जाते, हातात हातमोजे घातले जातात. त्यानंतरच मूर्ती बदलण्याची प्रक्रिया सुरू होते. काही पुजाऱ्यांनी ब्रह्मद्रव्य हा सजीव असल्याच्या कथाही सांगितलेल्या आहेत, पण वास्तव काय आहे हे कोणालाच माहीत नाहीये. तिसरं, मंदिराच्या स्वयंपाकघराचं रहस्य. जगन्नाथ मंदिरात जगातलं सगळ्यात मोठं स्वयंपाकघर असल्याचं सांगितलं जातं. मंदिरात जो प्रसाद बनवला जातो तो लाकडी चुलीवर बनवला जातो. या स्वयंपाकघरात दररोज 800 आचारी काम करत असतात. लाखो भाविक जरी इथे आले तरी प्रसाद कधीच कमी पडत नाही. पण मंदिराचं गेट बंद करायची वेळ येताच प्रसाद आपोआप संपतो. चौथं, मंदिराच्या सिंहद्वाराचं रहस्य. jagannath puri mandir समुद्र किनाऱ्यावर स्थित आहे. मंदिरात सिंहद्वार आहे. सिंहद्वाराच्या आत एक एक पाऊल टाकेपर्यंत समुद्राच्या लाटांचा आवाज ऐकू येतो, पण सिंहद्वाराच्या आत एक पाऊल टाकताच लाटांचा आवाज येणं बंद होतं. सिंहद्वारातून आत पाऊल ठेवताना काही क्षण आजूबाजूला चिता जळण्याचा वास येतो आणि आत पाऊल ठेवताच हा वास येणं बंद होतं. पाचवं रहस्य, ते मंदिरावर विमानं आणि हेलिकॉप्टर उडण्यास मनाई आहे. मंदिराच्या शिखरावर एकही पक्षी बसलेला दिसत नाही. मंदिराच्या वरून एकही पक्षी उडताना दिसत नाही. मंदिराच्या आवारातही एकही पक्षी बसलेला आजवर कोणालाही दिसलेला नाहीये. यामुळेच मंदिरावर विमानं आणि हेलिकॉप्टर उडायला मनाई आहे. सहावं रहस्य म्हणजे मंदिराच्या सावलीचं. दिवसाच्या कोणत्याही वेळी कोणत्याही इमारतीची किंवा कोणत्याही वस्तूची, माणसाची सावली जमिनीवर दिसते, पण जगन्नाथ मंदिराची सावली आजपर्यंत कोणालाही दिसली नाहीये. सातवं रहस्य म्हणजे मंदिराच्या शिखरावर बसवलेल्या ध्वजाबद्दलचं. हे गूढच कोड आहे. हा ध्वज रोज बदलण्याचा नियम आहे. एखाद्या दिवशी ध्वज बदलला नाही तर कदाचित पुढची 18 वर्ष मंदिर बंद राहील अशी मान्यता आहे. हा ध्वज नेहमी वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने फडकतो. मंदिराच्या शिखरावर एक सुदर्शन चक्रही आहे. असं म्हणतात की हे सुदर्शन चक्र पुरीच्या कोणत्याही कोपऱ्यातून दिसलं तर त्याचा चेहरा तुमच्या दिशेने असतो. कमाल आहे ना? जगन्नाथ मंदिरातल्या याच गोष्टी शतकानुशतकं एक रहस्य बनून राहिलेल्या आहेत. याबद्दलचे काही किंवा कोणतेही शास्त्रीय पुरावे नाही आहेत, पण धार्मिक श्रद्धेवर आधारित अशा अनेक गोष्टी इथे सांगितल्या जातात. असो, यंदा 7 जुलै ते 16 जुलैपर्यंत रथयात्रा सुरू राहील. त्यामुळे तुम्हालाही जगन्नाथ मंदिराची गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा आणि लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.